परदेशात गेल्यानंतर आपण तेथील नियमांचे पालन करतो. मानवी जीवन अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रामाणिकपणे वाहतुकीचे नियम पाळल्यास रस्ते अपघात आणि अपघातातील मृत्यूंचे प्रमाण कमी होण्यास निश्चित मदत होईल. आपल्या देशातील नियमांचे काटेकोरपणे पालन करायला हवे, त्यासाठी मानसिकता बदलायला हवी. मी नियमांचे पालन करेन आणि इतरांनाही करायला लावेन अशी शपथ सर्वांनी घ्यावी असे आवाहन रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केले. 36व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाचे उद्घाटन झाले त्यावेळी ते बोलत होते.
रोड सेफ्टी
त्यांचं मी शाब्दिक सुमनाने स्वागत करते. यानंतर आजचे आपल्या कार्यक्रमाचे.
आपल्या जिल्हा मी you decide की आपण किती फॉलो करतोय. मेन विषय असा आहे की रूल ऑफ लॉला काही रेस्पेक्ट आहेच नाही, नंबर 1. ओके, जे रस्ता सुरक्षाचे जे सर्व अधिनियम असेल किंवा त्यांचे जे कायदे तरतूद आहे त्यांचे कुठल्याही प्रकारचे आपण पालन करत नाही, नंबर 1 मला ते वाटतं. सेकंड इश्यू काय झालेला आहे, आता माझा ड्रायव्हर आहे का, माझ्या गाडी इथे आहे सौरभ, हां इथेच आहे, त्यांना विचारा की मी माझ्या ड्रायव्हरला सांगतो की अरे त्यांना बघा, त्यांना बघून चालवा, तुम्ही स्वतः चालवू नका, त्यांना बघा, त्यांचे व्हेकलचे टायर्स बघा, ते कुठे चालतात, यातर्फे येतात की सरळ चालतात, म्हणजे इतकी प्रॉब्लेम झालेली आहे. तुम्ही समझ रहे हो ना आप लोग मैं क्या बोल रहा हूँ. म्हणजे आता असं झालेलं आहे की ॲक्सिडेंट आपण करतो असं झालं नाही, ॲक्सिडेंट समोरचा माणूस आपण कितीही सरळ गेले, कितीही आपण प्रामाणिकपणे आपण रूल्स फॉलो करतोय तरीही काही गॅरंटी नाही आहे, ते समोरचा माणूस कसं चालवतात त्यांच्यावर निर्भर आहे. सो ते नंबर 2 इश्यू झालेला आहे. तिसरा इश्यू काय आहे ते आमचे, <clears throat> आता मी 2 इश्यू सांगितलं है ना, एक आहे रूल ऑफ लॉला काय रेस्पेक्ट नाही आहे, दुसरा ड्रायव्हर्सचे जे आहे ते रेकलेसनेस आहे, आणि तिसरा जे आहे ते आमचे प्रशासनाच्या जे स्ट्रिक्टनेस पाहिजे ते सुद्धा नाही आहे किंवा इतकी नाही आहे, किंवा लोकांना वाटतो की अरे यांना फाईन केला. आता मी बेसिकली हैदराबादची आहे, तिथे असा रूल आहे की 100चे वर तुम्ही गेले तर तुम्हाला 1000 रुपये फाईन आहे, 1000 रुपये फाईन आहे. सच में बता रहा हूँ, तुम्ही चेक करा, इथे किती आहे आपले 1000 रुपये ना, तो तिथे 1000 रुपये. तो माझे भाऊच्या गाडीवर कमीत कमी प्रत्येक महिन्यामध्ये 2-3 फाईन्स. ते का सांगता अरे वेळ नाही आहे जायचे, मी त्यांना सांगतो सेफ्टी is important. तरीही तुमच्याकडे 4 लेन रोड्स असेल किंवा आउटर रिंग रोडवर 5 लेन रोड असेल तर सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. तर मला असं वाटतं की हे 3 जे विषय आहे इम्पॉर्टंट विषय आहे, ते तिन्ही विषय आपले देशामध्ये किंवा इंडियन्समध्ये ते दिसत नाही आहे. That is the main problem. आणि आपण किती सप्ताह करा, किती महिना करा, किती आपण साजरा करा, जोपर्यंत हे चेंज होत नाही ते काय होणार नाही.
कार्यक्रमास अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अजित ताम्हणकर, जिल्हा रस्ता सुरक्षा समितीचे सदस्य तथा कार्यकारी अभियंता अमोल ओटवणेकर, विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आदी उपस्थित होते.
आता मी माझ्या ड्रायव्हरला प्रत्येक वेळी सांगतो की
वाहनांच्या वेगापेक्षा मानवी जीवनाची सुरक्षा महत्त्वाची आहे. अपघातात मृत्यू झालेल्या परिवाराची अवस्था समजून घ्या. रस्ते अपघातात मृत्यूचं प्रमाण कमी व्हायला हवं, त्यासाठी सर्वांनीच मानसिकता बदलणे आवश्यक आहे. मी नियमांचे पालन करेन आणि इतरांनाही करायला लावेन अशी शपथ घेण्याचं आवाहन रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे.
बीप साऊंड आती है ना गाडी में, तो ते 80 वर पहिले बीप येतात, सिंगल बीप, आणि त्यानंतर 120चे वर ते कंटिन्युअस बीप. तो I can go ना इझिली. मी समजा की मोपा एअरपोर्टला जातोय किंवा चिपळूणला, I can go at 120. पण मी प्रत्येक वेळी माझे ड्रायव्हर असू द्या किंवा SP साहेबांच्या सोबत ज्या ज्या वेळी आम्ही जातोय फील्डमध्ये, प्रत्येक वेळी आम्ही हे सांगतो की तुम्ही 90च्या पेक्षा जायचे नाही. आता तुमच्यापैकी तुम्ही स्वतः अनालिसिस करा की तुम्ही किती लोक 90 पेक्षा जास्त किती वेळ जातो. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ॲव्हरेज काढला, 90च्या स्पीड आणि 120च्या स्पीडवर गेले, सेम डिस्टन्स तुम्ही कव्हर केलं. फॉर एक्झाम्पल 200 किलोमीटर तुम्ही जातो, किती मिनिटचे फरक पडतात, कितने मिनट का फर्क पड़ता होगा? हार्डली 10-15 मिनट से ज़्यादा नहीं होगा. वो 15 मिनट के टाइम बचाने के लिए आप लोग 120 पे जाओगे, आपके फैमिली का भी आप ये करोगे, रिस्क में लाओगे, आपका खुद का भी जान रिस्क में लाओगे. लाईफ is very important है ना. लाईफ जे आहे ते खूप प्रेशियस आहे.
आज रस्ता सुरक्षा अभियानाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आज इथं आपण जमलेलो आहे. दरवर्षी आपल्या देशामध्ये साधारणतः 1.5 ते 1.75 लाख हे रस्ते अपघातात मृत्युमुखी पडतात. आपल्या महाराष्ट्रात देखील 15 ते 20 हजार लोक दरवर्षी या रस्ते अपघातात मृत्युमुखी पडतात. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर मागील वर्षी आपल्याकडे 393 अपघातात 123 लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर आपल्या देशात मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी या रस्त्या अपघातांच्या माध्यमातून होत असते. याकरिताच आपण रस्ता सुरक्षा अभियान राबवतो दरवर्षी. लोकांना दरवर्षी आम्ही कारवाई करतच असतो, परंतु कारवाई करून दंड वसूल करणं हा आमचा उद्देश नाही, तर लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी वाहतुकीचं नियमाचं जे पालन आहे हे स्वयंस्फूर्तीनं करावं आणि कुठंतरी वाहतुकीला शिस्त लागावी, वाहतुकीच्या नियमांचं पालन व्हावं.
रस्त्यावर होणारे अपघात टाळले जावावेत आणि कुठला तरी निष्पाप जीव रस्त्यावर वाचावा यासाठीच आम्ही प्रयत्नशील असतो. एखादी चळवळ राबवायची असेल तर त्यासाठी समाजाचा त्याच्यामध्ये समावेश असायला लागतो, ती एखादी सामाजिक चळवळ बनावी लागते. याकरिता लोकांना प्रबोधनाच्या माध्यमातून, जनजागृतीच्या माध्यमातून आम्ही त्यांनी स्वयंस्फूर्तीनं वाहतूक नियमांचं पालन करावं आणि आपल्याकडे होणारे अपघात आहेत ते कसे टाळता यासाठी आम्ही रस्ता सुरक्षा अभियान राबवतो. आता या रस्ता सुरक्षा अभियानादरम्यान आम्ही विविध उपक्रम राबवतो. याच्यामध्ये बॅनर्स, पोस्टर याच्या माध्यमातून आणि सोशल मीडिया असेल याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही वाहतुकीचे नियम असतील त्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. रस्ता सुरक्षा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आपण हेल्मेट वापरणे, सीटबेल्ट वापरणे, दारू पिऊन वाहन न चालवणे यासारख्या विविध वाहतूक नियमांचं या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवतो. यासोबतच आपण नेत्र आणि आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण शाळा आणि कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांमध्ये वाहतुकीचे संस्कार लहान वयापासूनच व्हावेत आणि भविष्यात ते एक जबाबदार नागरिक म्हणून रस्त्यावर त्यांनी वाहन चालवावे यासाठी आपण शाळा कॉलेजमध्ये अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचून त्यांचं मन वळवण्याचा आणि त्यांच्यामध्ये प्रसार करण्याचा या रस्ता सुरक्षा अभियानाच्या दरम्यान प्रयत्न करतो. म्हणजे केवळ पोलीस असो, RTO असो, PWD असो, आरोग्य शिक्षण विभाग या सर्वांसोबतच एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. तर आता नुकतंच नवीन वर्ष चालू झालेलं आहे, तर आपण सर्वांनी या ठिकाणी नवीन वर्षाचा रस्ता सुरक्षेचा संकल्प या ठिकाणी आपण सर्वांनी करूया. यावर्षी आपण सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळण्याचा आणि सर्व वाहतुकीचे नियम पाळण्याचा आपण या ठिकाणी संकल्प करूया आणि आपली रत्नागिरी ही अपघातमुक्त कशी बनवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.